गाडी चालवताना कधी काय घडेल याचा काही नेम नसतो, पण कोकणात वाहन चालकासमोर एक असं संकट उभं राहतं ज्याचा तुम्ही आम्ही कधी विचारही केलेला नसेल. रस्त्यात गाड्यांसमोर चक्क मगरी आल्या आणि रस्ता आपलाच असल्याचं समजून दिमाखात चालायला लागल्या. कसं होईल बघूया, कुठे घडला हा अंगावर काटा आणणारा प्रकार.
रस्त्यावर मगर, भिरभिरली नजर, माणसांच्या अंगणात मगरीची एंट्री, काळजाचा थरकाप उडवणारी कोकणातली दृश्य. आतापर्यंत तुमच्याही व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवर हा व्हिडिओ येऊन थडकला असेल. काहींना हा व्हिडिओ खोटाही वाटला असेल, पण मंडळी, या व्हिडिओत आणि या प्रसंगात काहीच नकली नाही. जे घडलंय ते अंगावर अक्षरशः काटा आणणार आहे. हा सगळा प्रकार घडला रत्नागिरीतल्या चिपळूणमध्ये. काही लोकांनी जीवावर उदार होऊन हे व्हिडिओ काढलेत, पण असे अनेक लोक आहेत ज्यांच्या वाट्याला हा अंगाचा थरकाप उडवणारा प्रसंग आला, पण खिशातून मोबाईल काढायचीही त्यांची हिंमत झाली नाही. कारण चिपळूणमध्ये रात्री मगरींचा असा वावर मागच्या काही दिवसात सर्रास बघायला मिळतोय.
पहाटेच्या सुमारास मोठी मगर या पुलावर आली होती. त्या पुलावरून ती या माझ्या हॉटेलच्या जवळजवळ आलेली होती. पहाटेच्या सुमारास आली होती. त्याचा व्हिडिओ मी बघितला. अगदी आमच्या हॉटेलजवळपर्यंत येऊन गेलेली आहे. आत्तापर्यंत बऱ्याच मगरी आहेत या नदी शिवनदीत वाशिष्ठीत आहेत, पण आत्तापर्यंत त्या मगरींपासून कोणाचा धोका झालेला नाही. पण मगरी अगदी पागेपर्यंत, कापसाळपर्यंत मगरी सगळ्या नदीत आहे.
आता जिथं ही मगर कॅमेऱ्यात कैद झाली ती जागा नेमकी कुठली आहे, हा कुठला रस्ता होता जिथं या मगरीची एंट्री झाली, हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट तो रस्ताच गाठला.
चिपळूणमध्ये भर रस्त्यावर मगराचा संचार सुरू झाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठी घबराट आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच ठिकाणी रात्रीच्या वेळी मगरीचा मुक्त संचार सुरू होता. आपण पाहतोय हा शिवनदी पूल. शिवनदी पुलावरच रात्री मगरीचा संचार सुरू होता आणि दोन्हीकडची वाहतूक ठप्प झालेली होती. यामुळे नागरिक भीतीच्या छायेखाली होती.
चिपळूणमध्ये शिवनदी आहे. या नदीच्या पात्रात मगरींची संख्या वाढते. दर पावसाळ्यात नदीपात्र ओव्हरफ्लो झालं की मगरी थेट रस्त्यावर येतात. इतकंच काय तर मानवी वस्तीत शिरतात. प्रशासन मगरींचं संवर्धन करतंय, पण या मगरींची वाढणारी संख्या लोकांना मात्र जीव मुठीत धरून जगायला लावते. नेमका का निर्माण झालाय हा धोका हे समजून घेऊ.
आम्ही मासेमारांची आणि जे हातपाटीचे ज्या वेळेला वाळू उपसायला प परवानगी होती त्याच्या त्या लोकांचीही त्यावेळेला मुलाखती घेतल्या होत्या. तर त्यांनी त्यावेळेला हे स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही अनेक वेळा मगरींना आमच्या आजूबाजूला बघितलेलं आहे, पण त्यांनी आजपर्यंत कधीही हल्ला केला नाही. आणि हेच मला वाटतं कुठल्याही व वाईल्ड लाईफचं जर का बघायला गेलं तर ते वैशिष्ट्य आहे की कुठलाही वाईल्ड लाईफमधला प्राणी पक्षी जो काही असेल तर तो आपल्या स्वतःहून माणसावरती कधीही हल्ला करत नाही.
नागरिकांना हेच आव्हान आहे की कालचा व्हिडिओ पाहता की त्या मगरीच्या मागे मॉबमध्ये लोकांनी जाणे, त्याच्या मागून व्हेकल्स हे करणे, पुश करणे, त्यांचे व्हिडिओज काढणे, याच्यामध्ये काय होतं की अशा प्रकारचे प्राणी जास्त स्ट्रेसमध्ये जातात आणि मग या स्ट्रेसमध्ये काही ॲक्सिडेंट घडण्याची शक्यता असते. तर नागरिकांना हे आव्हान आहे की अशा पद्धतीने न करता एक सायंटिफिक अप्रोच ठेवून let the wild life get rescued properly आणि त्याला त्याच्या त्याच्या निसर्गमुक्त, त्याला त्याच्या नॅचरल हॅबिटेटमध्ये जाण्यासाठी आम्हाला नागरिकांकडून सुद्धा अशा प्रकारचे सहकार्य ची आवश्यकता आहे.
रस्त्यात अचानक असं मगरीसारख्या हिंस्त्र प्राण्यानं गाठणं कुणासाठीही धडकी भरवणारं असेल यात शंका असण्याचं कारण नाही. माणसाच्या दारावर धडक देणारं हे संकट आता दूर केल्याशिवाय कोकणवासियांचा जीव भांड्यात पडायचा नाही. पण त्यासाठी आता प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे, कारण गोष्टी जोवर भीतीपुरता मर्यादित आहेत आणि जीविताच्या नुकसानीपर्यंत पोहोचलेल्या नाहीत तोवरच त्यांना आवर घालणं गरजेचं आहे. रत्नागिरीहून समीर जाधवसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.